सय्यद अहमद शेर सवार यांचा सातशे सत्तेचाळीसावा उरूस शरीफ तीन दिवसीय भव्य धार्मिक आणि सामाजिक महोत्सवाचा प्रारंभ. आज दिनांक चार रोजी शनिवारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील ऐतिहासिक सय्यद अहमद शेर सवार दरगाह राजाबाग सवार इथं सात जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातशे सत्तेचाळीसाव्या उर्स शरीफाचा भव्य उत्सवाला सुरुवात होणार आहे. तीन दिवस चालणाऱ्या या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमातून देशभरातून हजारो भक्तगण सहभागी होतील. उरूसच्या निमित्तानं जालना जिल्हाधिकाऱ्यांनी आठ जानेवारी रोजी जालना जिल्ह्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. याविषयी आज दिनांक चार रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास दरगाह शरीफचे मुतवली सय्यद जमील मौलाना यांनी माहिती दिली की उरूस दरम्यान आयोजित सुन्नी संमेलन, नात ख्वानी, दस्तारबंदी आणि ऐतिहासिक तबरुक कांदाद्वारे मोये मुबारक व गिलाफ ए काबा जियारत या कार्यक्रमांनी या महोत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक ठरलेल्या या महोत्सवातून जालना जिल्ह्याची गंगा जमनी तहजीब अधोरेखित होईल. दर्गाचे मुत्तवली सय्यद जमील मौलाना यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व धार्मिक कार्यक्रम शरई नियमानुसार आयोजित करतील. या उर्साला हि उर्दू मुसलमानसह विविध जाती धर्माचे लोक श्रद्धेनं उपस्थित राहतात. देशभरातील इस्लामिक विद्वान व राज्याच्या भागातील श्रद्धाळू यामध्ये सहभागी होतात. सात जानेवारी रोजी मंगळवारी सकाळी दहा वाजता जिक्रे खत्म ख्वाजागान सिलसिला चिस्तिया, दुपारी दोन वाजता कुराण खणी, संध्याकाळी मजार शरीफचे संदलपोशी व लंगरे गरीब नवाज, रात्री नऊ वाजता प्रसिद्ध नातख्वाह अहमद रजा नुरी यांच्या नात सादरीकरणासह नात महफिलचं आयोजन. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी संध्याकाळी सुन्नी संमेलन व दस्तारबंदी यांचे अध्यक्षपद हजरत मौलाना सय्यद मोईन मिया अशरफी अल जिलानी मुंबई, तर प्रमुख पाहुणे मौलाना सईद नुरी रजा अकादमी मुंबई, सय्यद साबिर अली रजवी अहमदनगर, हाजी तौफिक रजवी नायगाव नांदेड आणि इतर प्रख्यात विद्वान यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच एक हजार हाफिज ए कुरान यांना कुरान भेट, मोए मुबारक व गिलाफ ए काबा जियारत पुरुषांसाठी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी होईल. समारोप विशेष फातिहा खाणी व दुवा होईल. दरम्यान दर्गा परिसरात भरलेल्या मेळ्यात विविध स्टॉल व इस्लामिक साहित्यांची संबंधित पुस्तकांची प्रदर्शनी श्रद्धाळूंचे आकर्षण ठरेल. पवित्र पैगंबर सल्लल्लाह अलैहि वसल्लम यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त या पवित्र प्रसंगी मोईन अल मुर्शद सय्यद मोईन मिया अशरफी आणि कायदे मिल्लत अल्हाज सय्यद नुरी यांच्या हस्ते मदरसे आणि शाळांच्या प्रमुखांना पवित्र कुराणचे एक हजारचे पवित्र श्लोक सादर करतील. त्यांच्यासाठी रसूल नगर यांनी व्यवस्था केली आहे. तर या ऐतिहासिक उरुस शरीफच्या सर्व आयोजनामध्ये सर्व जाती धर्माच्या भाविकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन दर्गा शरीफचे मुतवली सय्यद जमील मौलाना यांनी केलंय.